बेसन लाडू म्हटलं की पहिल्यांदा आठवते ते म्हणजे बेसन भाजणे. त्यासाठी बराच वेळ लागतो आणि तूपही जास्त लागतं. पण आज मी तुम्हाला एक खास आणि सोपी पद्धत सांगणार आहे, ज्यामध्ये आपण कमी तुपामध्ये कमी वेळेत चवदार आणि दाणेदार बेसन चुरमा लाडू बनवणार आहोत. हे लाडू दिसायला अगदी सुंदर दिसतात आणि रवाळ दाणेदार बनतात. लाडूचं टेक्स्चर पाहू शकता, किती छान, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार होतात आणि खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे एक मी बाऊल घेतला आहे आणि या बाऊलमध्ये एक कप भरून बेसन घेणार आहोत. तर बेसन असं दाबून घेतलं आहे आणि यामध्ये अर्धा कप रवा घेणार आहोत. बारीक रवा घ्यायचा आहे. तर मी इथे हे अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. ह्या बेसन पिठामध्ये घालूया आणि चिमूटभर मीठ घालूया. तर इथे आपण दीड कप रवा आणि बेसनाचं मिश्रण घेतलं आहे. त्यासाठी आपण इथे तीन चमचा तूप घालणार आहोत. पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचने मी इथे तीन चम्मच तूप घातला आहे आणि पीठ चांगलं मिक्स करून घेऊया.
हे पहा, या पद्धतीचं आपल्याला पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि घट्टसर असं गोळा तयार करून घेऊया. हे लाडू बनवायला खूपच सोपे आहेत. खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. या मळलेल्या पिठामधून छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हे असे या पद्धतीने असे मुटके वळून घ्यायचे आहेत. तर पहा, हे असे मी मुटके वळून घेत आहे. तुम्ही याऐवजी पुरी पण लाटून घेऊ शकता किंवा छोटे छोटे पेढे बनवून घ्या. तर इथे मी सगळ्या पिठाचे मुटके वळून घेतले आहेत आणि आता हे आपण तळून घेऊया. इथे गॅसवर तूप तापत ठेवलं आहे. तूप तापतंय तोवर आपण पाक बघू. तर दीड कप आपलं रवा आणि पिठाचं मिश्रण होतं, त्यासाठी आपण पाऊण कप साखर घेतली आहे. पाऊण कप साखर आहे. या पाऊण कप साखरसाठी आपल्याला अर्धा कप पाणी लागणार आहे. ही कढई गॅसवर ठेवू, पाक होतंय तोवर आपण हे मुटके तळून घेऊ. मुटके तळण्यासाठी तूप आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही. तुपामध्ये पिठाचा छोटासा एक तुकडा टाकून बघायचा. तळून वर आला म्हणजे लगेच यामध्ये आपण मुटके घालायचे आहेत. म्हणजे काय, मुटके छान आतपर्यंत आपले शिजतील. तूप जास्तच कडकडीत गरम झाले की मुटके आतपर्यंत शिजत नाहीत, वरचेवरच ते करपतात किंवा लाल होतात. तसं न करता मुटके हळूवारपणे तळून घ्या.
मुटके तळत तळत आपल्याला पाकाकडे पण लक्ष ठेवायचं आहे. पाक पण बघून घेऊ. पाक तयार आहे, गॅस बंद केला आहे आणि मुटके पण आपले बघा तळून झाले आहेत, काढून घेऊ. मुटके आपले छान आतपर्यंत तळल्या गेले आहेत आणि छान असे खुसखुशीत तयार झाले आहेत. तर हे मुटके आपण थोडं गार करून घेऊ. इथे थोडे ड्रायफ्रूट घेतले आहेत, हे कट करून घेऊया. आणि हे जे मुटके आता आपण घेतले होते ते गार झाले आहेत, हे पूर्ण फोडून घेऊ. तर पहा किती इझिली तुटत आहेत. खूप असे खुसखुशीत आपले मुटके तयार झाले आहेत. हे सगळे मुटके आपण तोडून घेतले आहेत आणि आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून फिरून घ्यायचं आहे.
तर इथे आपण सगळे तळलेले मुटके मिक्सरमधून फिरून घेतले आहे आणि मिश्रण खूपच छान असं रवाळ तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता. कढईमधलं सगळं तूप मी काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे आपण ड्रायफ्रूट घालून भाजून घेऊया. याच कढईमध्ये परत एक चमचा तूप घालूया आणि यामध्ये मनुके तळून घेऊया. तर इथे ड्रायफ्रूट पाक आणि मिश्रण आपलं तयार आहे. या मिश्रणामध्ये इलायची आणि जायफळ पावडर घालूया, अर्धा छोटा चमचा, आणि तळलेले ड्रायफ्रूट पण घालून घेऊया. मिश्रण एकत्र करून घेऊया. या मिश्रणामध्ये आता आपण बनवलेलं पाक घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे
आणि लाडू वळतील असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण सगळं बनवलेलं पाक घालून घेतले आहे.
प्रमाण अगदी योग्य आहे आणि साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
लाडू वळतील असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि आता लाडू बांधून घेऊया. तर पहा किती छान गोल गरगरीत असे लाडू आपले तयार आहेत. हे लाडू खूप लवकर लवकर वळता येतात. या लाडवांना काही जास्त वेळ लागत नाही. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये चविष्ट असे हे लाडू तयार होतात. तर पहा या पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून घेऊया. बरे हे लाडू आहेत ना सोपे, कोणीही करू शकेल इतके साधे सोपे आहेत. तर इथे मी सगळे लाडू बांधून घेतले आहेत आणि पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. एक लाडू फोडून पाहूया. तर पहा, वाव, किती छान रवाळ असे तयार झाले आहेत बघा, आणि चवीला तर अप्रतिम झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.